नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयासोबत भेटत आहोत. आपल्याला माहीत आहे की दिवाणी न्यायालयामध्ये मिळकतीच्या संदर्भामध्ये जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे दावे दाखल होतात आणि त्या दाव्याचे कामकाज चालू असते. प्रतिवादीला समन्स काढले जाते, प्रतिवादी हजर होतात, त्यानंतर त्यांचं म्हणणं देतात, त्यानंतर वादी हे माननीय कोर्टामध्ये येणं बंद करतात आणि केस ही कधी वादीच्या पुराव्यासाठी असते किंवा वादीने काही प्रतिवादींच्या बाबतीमध्ये समन्स बजावणीच्या संदर्भामध्ये स्टेप्स घेण्यासाठी असते किंवा त्यातले कोणी मयत झालेले असतात त्यांचे वारस रेकॉर्डावर घेण्यासाठी असते. परंतु ज्यांनी केस दाखल केली तो वादी काही कोर्टामध्ये येत नाही. मग माननीय न्यायालय जे आहेत ते त्या जो वादी आहे त्यांना एक दोन वेळा संधी देतात आणि संधी दिल्यानंतर तो जो दावा आहे तर तो दावा जो आहे तो डी आय डी करतात, म्हणजे डिसमिस फॉर डिफॉल्ट करतात.